खाऊ घालायची गंमत करू नका.
संभाजीनगरचं आणि इथं रिकामे काम.
हृदयस्थान खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही दरवर्षीप्रमाणे आज या ठिकाणी बालिकाश्रम या ठिकाणी जो केक कटिंग आणि ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर सर्वात प्रथम मी या संस्थेच्या आमच्या अध्यक्षा कविताताईंचं खूप मनापासून आभार व्यक्त करते, कारण की दरवर्षी आम्ही महिला राष्ट्रवादीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. आज या कार्यक्रमाचं आयोजन आमचे सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय अंबेरे सर यांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी सरांचे पण खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि अभिनंदन करते की खूप चांगला सामाजिक उपक्रम या ठिकाणी केलेला आणि ज्या ज्या ठिकाणी खरोखर आपण काहीतरी करायची गरज आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण आदरणीय साहेबांना या सर्व इथं माझ्या सगळ्या छोट्या छोट्या माझ्या मुली ज्या आहेत तर ह्यांचे आशीर्वाद त्यांना लाभावे आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं असं मी विनंती करेल की सर्वांनी परमेश्वराजवळ प्रार्थना करावी आणि परत एकदा संयोजकाचे धन्यवाद मानते. धन्यवाद. साहेबांना दीर्घायुष्य लाभो अशी मी विनंती परमेश्वराजवळ प्रार्थना करते. धन्यवाद.
पवार साहेब यांच्या 84वा वाढदिवसानिमित्त बालिका आश्रमात ब्लँकेट वाटप कार्यक्रम आहे. त्याचे अध्यक्ष आणि संभाजीनगर जिल्ह्याचे लोकप्रिय अध्यक्ष आदरणीय तांगडे पाटील साहेब, शफी सर प्रदेशाचे सरचिटणीस, कार्याध्यक्ष चव्हाण सर, छायाताई पवार साहेब, जगताप, बाकी सगळे पदाधिकारी, आपल्या संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबाचं मुळात या महाराष्ट्रामध्ये जे काम आहे ते 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आणि निवडणुका संपल्या की समाजकारण सुरू आणि समाजातल्या शेवटच्या घटकांना न्याय द्यायचं काम आयुष्यभर साहेबांनी केले. आणि त्यातल्या त्यात जे उपेक्षित वर्ग आहे, महिला आणि महिलांना आरक्षण, मागासवर्गीयांना आरक्षण, OBCला आरक्षण, मंडल आयोग देशात लागू लागलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र. जे आज OBC Pawar साहेबांच्या विरोधात आहेत त्यांना सवलती मिळवून देण्याचं काम पवार साहेबांनी केलेलं आहे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. राज्यभरात विविध उपक्रम होत आहेत. मग आम्ही हिवाळ्याचे दिवस आहेत आणि माझ्या लहान मुली ताई यांना ब्लँकेटची गरज असते, त्याच्यामुळे आम्ही पार्टीने सुद्धा समाज उपयोगी कार्यक्रम करण्याचं सांगितलेलं आहे. आताच ताई आम्ही मातोश्री वृद्धाश्रमामध्ये एक सुंदर भोजनाचा कार्यक्रम केला. ते अत्यंत आनंदी चेहरे पाहिले मी तिथले आणि आजही आपण ह्या लहान मुलींना आपण ब्लँकेट देऊयात. भविष्यामध्ये आमचे अनेक कार्यक्रम होतील आणि आम्ही पण सेवाभावी संस्था चालवत असताना समाजातल्या गरजू माणसांना नेहमी मदत करत असतो. तर आज शरदचंद्रजी पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 84 ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आहे. साहेब काल मी भेटून आलो, म्हणजे साहेब तुम्ही 100+ होणार आहे. <laughs> कारण साहेबाचं समोरासमोर बसल्यावर आपल्याला दुरून तरी वाटतं, पण समोरासमोर बसल्यावर साहेब असे खूप म्हातारे वगैरे असे अजिबात वाटत नाही. तर काल मी म्हणलं 100+ होणार आहे, मी काल सरांना भेटून आलो. तर आपण सगळेजण साहेबाच्या साठी प्रार्थना करा देवाला की ते 100 वर्ष जगले पाहिजे आणि या देशाच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीने जाती जातीमध्ये भेदभाव भांडण सुरू आहे हे मिटवण्याचं काम त्यांच्या हातून घडो अशी मी तथागत चरणी प्रार्थना करतो. ताईने इथे बाले उपलब्ध करून दिला आम्हाला व्यासपीठ. माझे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी झाले, पत्रकार मित्र त्यांचे सगळ्याचे आभार मानतो. भाषण संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
आदरणीय पवार साहेबांचा 84वा वाढदिवस आज आहे. त्याच्या निमित्ताने आज पण पाहिलं असेल की आदरणीय पवार साहेबांचं आयुष्य हे समाजकारणासाठी त्यांनी उभं आयुष्य आपलं खर्च केलेलं आहे आणि सातत्याने त्यांनी ते कामातून उभे राहिलेलं आहे आणि म्हणून त्याचाच एक धागा धरून सनी आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी सामाजिक उपक्रम आमचे हत्ती आंबेरे साहेब त्यांच्या सर्व सहकार्यांनी सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम आधी घेतला. आता वृद्धाश्रमामध्ये एक चांगलं सर्वांना 84 म्हातारे वयोवृद्धांना जेवण दिलं, 112 वयोवृद्धांना जेवण दिलं.
112, 112.
तिच्यानंतर हा कार्यक्रम आहे की तर 84 आपण अनाथ बालिका सांभाळता. घुगेताई, तुमचं खरं म्हणजे आमच्या जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडून मनापासून अभिनंदन आहे, कारण हे काम सोपं नाही आहे, परंतु इतकं कठीणातलं कठीण काम ज्याला आज स्वतःचा पोटचं लेकरू सांभाळायला कंटाळा येतो, परंतु आज तुम्ही ह्या अनाथांना सांभाळता, याच्यापेक्षा मोठं काम या जगात कोणतंच नाही आहे आणि हेच काम शरद पवार साहेब करतायत.
लागतंय.
तर तेव्हा तुमचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो आणि मला असं वाटतं की पवार साहेबाला दीर्घायुष्य लाभो. आत्ता साहेबांनी सांगितलं, आमच्या सर्वांच्या वतीने आपल्या वतीने आज आपण परमेश्वराला प्रार्थना करू की त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना शंभरी त्यांनी क्रॉस करो आणि अजूनही या उतरत्या वयात त्यांना कामाची आवड आहे, तर त्यांच्या हातून समाजाची सेवा घडत राहो, देशाचं कल्याण हो, एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करू. आणि मला असं वाटतं की आपण सर्व बालिकांनी समोर या आणि सर्वांच्या हाताने एक एक हे घेऊन एक ग्रुप फोटो आपण घेऊ ताई, आहे ना?
गाडीमध्ये कॅलेंडर आहे.
असलेला हा परिवार, जेणेकरून हा 13वा 14वा वाढदिवस असेल की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा वाढदिवस न चुकता आमच्या राष्ट्रवादीच्या आमच्या सर्व भगिनी या ठिकाणी साजरी करतात आणि काही ना काही गोडधोड म्हणा किंवा काही ना काही गिफ्ट साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या चिमुकल्यांना मिळत असतं.
हा. इथे हो.
साहेबांना मी खूप जवळून कधी पाहिलं नाही, परंतु आमच्याही संस्थेचं भटक्या विमुक्तांसाठी खूप मोठं काम आहे. आम्ही पारधी समाजासाठी, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आणि जे भटके आहेत या मुलांसाठी काम करत होतो. तर प्रत्येक जिल्ह्यातून एक व्यक्ती निवडलं होतं सत्कारासाठी किंवा त्यांना समाजभूषण पुरस्कार द्यायचा होता. तर या जिल्ह्यातून माझी निवड झाली होती राष्ट्रवादी भटक्या विमुक्तांकडनं आणि साहेबांच्या हस्ते मला जेव्हा तो पुरस्कार मिळाला तर एवढा गोंधळ पुण्यामध्ये, एवढा मोठा कार्यक्रम होता, तर साहेबांनी मला स्टेजवर माझं नाव परत एकदा विचारलं आणि काम कुठं चालतं आणि आता किती मुलं मुली आहेत, तर इतक्या तळमळीने आणि आस्थेने ते विचारत होते की त्या दिवशी मला कळालं की हे नेता म्हणजे खरोखर समाज उपयोगी काम करणाऱ्या नेत्यांपैकी एक आपला एक हिरा आहे. तर त्या दिवशी साहेबांनी विचारपूस केली आणि एक पुरस्कार दिल्यानंतर पुन्हा एक प्रोत्साहन आम्हाला मिळालं. आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानते की हा वाढदिवस परत यावर्षी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आपल्या या संस्थेत ठेवला. ताई आता म्हटल्या किंवा साहेब म्हणले की 100च्या पुढे वाढदिवस साहेबांचे होत. खरोखर साहेबांना अजून दीर्घ आयुष्य लाभो, कारण त्या भागात गेल्यानंतर साहेबांचं काम कळतं की त्यांनी भटक्या विमुक्त लोकांना किती मोठा आधार दिलेला आहे आणि आपल्या सर्वांनाच. तर परत एकदा मी संस्थेच्या वतीने आदरणीय पवार साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आयोजकांचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
ये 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 पुढं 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 पुढं
या चार पाच जणी या मुली, या या.
सगळ्याच्या हातात एक एक द्या. सर चला, एक एक हातात त्यांना बोला, सगळ्यांना बोला ना.
या बेटा, ये ना.
इकडे येतो, ये ये इकडे.
या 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 या.
ठीक आहे, हा धर.
ऐका, तर तेव्हा एक फोटो घेऊन ग्रुप मध्ये त्यांचा.
हो.
जा तू. ये.
तिकडे सरक.
अशा प्रकारचं या राज्यात सुद्धा, परंतु जो बोलेल त्याच्यावरती धाड येईल, त्याच्यावरती ईडी येईल, त्याच्यावर कचेरी येईल आणि त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. इथं हे राज्य म्हणजे लोकशाहीचं राज्य राहिलं आणि इथे हुकुमशाहीचं राज्य या राज्यात सुरू झालेलं आहे, अशी परिस्थिती झाली. आणि याला या देशामध्ये मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीला तारणारा, मदत करणारा, जनतेच्या पाठीशी उभा राहणारा एकमेव नेता आहे तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहे. आणि म्हणून आम्हाला काही जरी झालं तरी आम्ही पवार साहेबांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, त्यांच्यासोबत राहिलो. आज अपयश आलं, सत्ता मिळाली नाही, मिळणार नाही, हरकत नाही, आम्ही काय आजपर्यंत सत्तेतच नव्हतोय, पण आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती आम्ही चालणार आहोत. त्यांच्या साथ पाठीच्या हाताशी पायावर पाऊल ठेवून आम्ही पुढे काम करत राहू आणि तेच काम राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सातत्याने करत असतात. आम्हाला त्या सत्तेची लालसा नाही, आम्हाला स्वतःची लालसा नाही आहे, परंतु या ठिकाणी समाजामध्ये लोकांचं, गोरगरिबांचं चांगलं काम व्हावं, म्हणजे ज्याच्यावरती अन्याय होतो त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला त्याचा अधिकार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आम्ही सातत्याने भांडत राहू. पुन्हा लाडक्या बहिणीला यांनी 2100 रुपये महिन्याला दिलं पाहिजे आणि जे निवडणुकीच्या आधी त्यांनी कबूल केलं होतं की इथं सरसकट जी लाडकी बहीण केली ती तसंच त्यांनी करावं, कुठल्या प्रकारचे निकष या ठिकाणी त्यांनी आणू नये. दुसरी गोष्ट या ठिकाणी सांगेल की आज ग्रामीण भागामध्ये मी आता गेली अनेक दिवसापासून फिरतोय, या ठिकाणी फक्त 5 ते 6 तास वीज या ठिकाणी ग्रामीण भागात राहते. आता सध्या या ठिकाणी लोकांना गहू पेरणी झाली आहे, ज्वारी पेरणी चालू आहे, काही हरभरा पेरतायत, विहिरीत थोडंसं काही जसं जसं पाणी आहे, कर्जबाजारी झालेला शेतकरी आहे, परंतु ते पीक त्याला वाचवण्यासाठी लाईट दिवसासुद्धा लाईट राहत नाही आणि रात्रीच्या शेतामध्ये भीती वाटते, जनावरं फिरतात, कुठे काय असतं आपल्याला माहिती आहे. आणि अशा वेळी ती लाईट एक 4-5 तास राहते, मला वाटतं त्याला अख्खा दिवस दिवस पूर्ण रात्रभर जागून काढावं लागते आणि 4-5 तास लाईट येते, त्यात एक 2-3 तास भरणं होतं, 4 वेळा बंद पडते मोटर. ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. याच्या संदर्भात मी आता काही 2-4 दिवसातच या ठिकाणी एक निवेदन देणार आहे आणि या सगळ्या प्रश्नाला वाचा फोडणार आहे. आणि या निमित्ताने आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सांगतो की आम्ही विधायकच काम करणार आहोत, म्हणून शेतकऱ्याला पूर्ण वेळ वीज दिली पाहिजे आणि त्याची वीज बिलाची माफी दिली पाहिजे. लाडक्या बहिणीला त्यांनी 2100 रुपये म्हणणं त्यांनी कबूल केलं होतं, आम्ही तर आमचं सरकारला तर 3000 देऊ बोललो होतो, पण त्यांनी 2100 रुपये हे लाडक्या बहिणीला रेग्युलर दिले पाहिजे आणि त्यात कुठल्याही प्रकारचा निकष लावू नये. आणि यांनी शब्द केला होता शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, त्यांनी 100% शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे. या कर्जमाफीत त्यांनी कुठलेही निकष न लावता कर्जमाफी केली पाहिजे, अशी आमची या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या मागण्या आहेत. आणि शेतीमालावर जो शेतीमालाला हमीभाव मिळाला पाहिजे, त्या अनेक प्रश्न आमच्या ग्रामीण भागातले, शहरातले प्रश्न आहेत. हे प्रश्न घेऊन आम्ही आज पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या पासून या सगळ्या कामाला सुरुवात करतो. एवढंच या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो.
सर, शहरामध्ये काय काय कार्यक्रम झाले शरद पवार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त?
नाही, आज आम्ही अनेक कार्यक्रम शहर आणि ग्रामीण वेगवेगळे कार्यक्रम घेतले. शहरामध्ये एक सकाळी MGMला रोगनिदान शिबिर झालं, त्याच्यानंतर इथं राष्ट्रवादी भवनला सकाळी एक केक कापून त्यांचा सत्कार, काही मुलांचा सत्कार करण्यात आला. त्याच्यानंतर आम्ही एक मातोश्री आश्रम आहे, त्या मातोश्री आश्रमच्या इथे भोजनदान केलं.
मातोश्री भोजन
तिथे 112 वृद्धांना आम्ही जेवण दिलं, अगदी चांगल्या प्रकारचं जे आपण रोज जेवतो, चांगलं सुंदर, ते लोक असे खुश झाले, आम्हाला पहिल्यांदा असं जेवण मिळालं म्हटलं का हो साहेब, अनाथ आश्रम. त्याच्यानंतर एक अनाथ आश्रम, बालिका आश्रम आहे, अनाथ आश्रम बालिका आश्रम बायपासला, त्या ठिकाणी आम्ही म्हणजे 84 मुलींना त्या ठिकाणी हे ब्लँकेट वाटप केले.
बालिका 84.
त्याच्यानंतर आम्ही आता हा कार्यक्रम इथं केकचा केला आणि याच्यानंतर आम्ही आता वेरूळा शाळेवरती चाललो आहे. वेरूळच्या शाळेवरती सुद्धा आम्ही 84 मुलांचा सत्कार करतो आहे आणि त्यांना तिथे सुद्धा ब्लँकेट वाटप करतो आहे. तसंच परत करसगावला एक 2 दिवसानंतर आम्ही 84 झाडं, म्हणजे 100 आणून ठेवले, पण 84 झाडाची लागवड पवार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त करतोय. त्या प्रत्येक झाडाला पवार साहेबाच्या नावाची पाटी असेल, असे 84 झाडं लावतो. असे भरगच्च कार्यक्रम कन्नडला एक आम्ही कोणता कार्यक्रम होतो, रक्तदान शिबिर कन्नडला घेतोय. म्हणजे आमच्या जिल्ह्याभरामध्ये हे आठवडाभर पूर्ण असे भरगच्च कार्यक्रम आहे आणि ते समाज उपयोगी कार्यक्रम घेतोय.